अखेरकार पडघा पोलीस स्टेशननी जी चांगली कामगिरी केलेली आहे त्याबद्दल काय बोलाल आणि गुन्हाही दाखल झालेले आहे, काय सांगाल?
खरं तर दुपारीच मी सांगितलं की पडघा पोलीस ठाण्यामध्ये ही फिर्याद का दाखल केली जात नाही, याला महत्त्वाचं कारण याला जबाबदार डीवायएसपी आहेत असं आम्ही तुम्हाला दुपारच सांगितलं. कारण पडद्यामागचे हिरो वेगळे असतात. जसे जयाताई म्हणाली की यातले डाकू कोण, डाकू हाताला मिळत नाही कारण तो चिकट असतो. खरा डाकू डीवायएसपी, डीवायएसपींची जबाबदारी होती की या ठिकाणी दोन दिवस आंदोलन सुरू आहे, परंतु अजूनपर्यंत फिर्याद का दाखल झाली नाही, या लोकांचं गाऱ्हाणं काय, म्हणणं काय, हे त्यांनी इथल्या पी आय साहेबांना विचारायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी विचारलं नाही. त्याच्यातूनच पिक्चर क्लिअर झालेला आहे की डीवायएसपींची इच्छा होती हा गुन्हा दाखल होऊ नये, परंतु इथले पी आय साहेब कुंभार साहेब जे आहेत त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे वस्तुस्थिती जाणून घेतली आणि त्यांनी जाणून घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की फिर्यादीची फिर्याद ही बरोबर आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारे खोटी फिर्याद केलेली नाही आणि त्याची पूर्ण जबाबदारी त्यांनी घेऊन आज ठाणे अंमलदारांनी इथे फिर्याद दाखल केली करून घेतलेली आहे. खरा कुंभार साहेबांसारखे जर अधिकारी असतील म्हणजे वरिष्ठांचा किती दबाव असेल आणि असा दबाव असताना सुद्धा त्यांच्या दबावाला बली न पडताना जो अन्याय आहे, पीडित आहे, अशा अन्यायग्रस्ताला पीडिताला न्याय देण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभं राहणं किंवा त्यांच्या सोबत राहणं, त्यांना न्याय देण्याचं काम कुंभार साहेबांसारख्या माणसांनी केलं आणि आम्ही बघितलं. आम्ही या निमित्ताने सांगू की कुंभार साहेबांसारखे जे अधिकारी असतील त्यांच्यावर वरिष्ठ जर चुकीच्या पद्धतीने दबाव आणत असतील तर त्यावेळेस अशा अधिकाऱ्यांसोबत, चांगल्या अधिकाऱ्यांसोबत श्रमजीवी संघटना सदैव पाठीशी त्यांच्या उभी असेल. आम्ही कुंभार साहेबांना या निमित्ताने सांगू की तुम्हाला काही घाबरण्याची गरज नाही, तुमच्या वरिष्ठांचा कितीही प्रेशर येऊ द्या, पण तुम्ही ज्यावेळेस चांगलं काम कराल, इथले पोलीस ज्यावेळेस चांगलं काम करतील त्यावेळेस श्रमजीवी संघटना त्यांच्यासोबत असेल.
आता जो एफ एफ आय आर जो दाखल केलेला आहे याच्यामध्ये आरोपी जी किती आहेत आणि त्यांचे नावं काय आहेत?
आरोपींचं नाव फिर्यादीने दिलेलं आहे, ते मी नाव वाचलेलं नाही कारण फिर्याद त्यांनी दिले, त्यांनी काय मजकूर लिहिले ते मी वाचलेलं नाही किंवा आम्हाला आम्ही त्याला सांगितलेलं नाही का त्याची जी बरोबर आहे, त्याच्यात काय कलम लिहिले तेही अजून आम्हाला माहीत नाही. फक्त आम्हाला एवढं माहीत आहे की त्याच्या जागेतून दगड उचलून नेला म्हणून चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे, एवढं फक्त आम्हाला माहीत आहे. त्याचबरोबर त्याला दमदाटी केली एवढाच आहे, कारण आमचा कुणाचाही उद्देश कुणावर खोटा गुन्हा दाखल होणं हा नाही. तो कोण आहे याला आम्ही अजूनपर्यंत आरोपीला ओळखत नाही. ते बाळारामला कंडूला तुम्ही विचारू शकता.
अ, ज्या दिवशी तुमच्या जागेमध्ये अ, तुम्ही सांगता की तिथे पोकलन होते, जे सी बी होते, अ, कोण लोक होते ते आणि एफ आय आरमध्ये तुम्ही जे नावं टाकल्यात ते नावं काय?
राकेश म्हात्रे म्हणून नाव आहे त्याचा. आणि मी त्यांना माझ्या जागेवर जाताना मला अचानक दिसले दोन डंपर आयवा आणि एक पोकलन चालू होती. त्यांना मी अ, सांगायला गेलो तर मला त्यांनी थोडी द दमदाटी केली तिथं आणि बाकी काय थांबवलं काम त्यांनी.
अ, दादा, काय सांगाल आता पडघा पोलीस स्टेशनवाल्यांची जी कामगिरी आहे त्याच्याबद्दल तुमचे दोन शब्द काय असणार?
आमचे नेहमी विवेक पंडित साहेबांनी आम्हाला एक वाक्य शिकवलंय, शक्य तेथे सहकार्य आणि अवश्य तेथे संघर्ष. जिथे आम्हाला अवश्य वाटेल तिथे आम्ही संघर्ष करतो आणि जिथे आम्हाला वाटतं की समोरून सहकार्य होते तिथे आम्ही सहकार्य करतो. पडघा पोलीस स्टेशनने आम्हाला या बाबतीत सहकार्य केले म्हणण्यापेक्षा त्यांनी जी खरी वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
ओके, धन्यवाद दादा.